नमस्कार, welcome to my channel Paridhi easy recipe. चला तर मी आज बनवणार आहे ओवा मठरी. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे तीन वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये एक चम्मच ओवा टाकलेला आहे, एक चम्मच काळे तीळ टाकलेले आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. यामध्ये मी चार चम्मच तूप घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. त्यानंतर हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक मळून घ्यायची आहे. चला तर कणिक पण मळून झालेली आहे. आता दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेले आहे. आता एक कणकेचा गोळा घेतलेला आहे मी आणि या ताटावर पोळी लाटून घेणार आहे. शक्यतो पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. मग त्यावर फोर्कच्या मदतीने असे होल करून घेतलेले आहे. माझ्याकडे ही छोटी वाटी आहे, या छोटी वाटीच्या आकाराचे मी पुरी करून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर तेल गरम झालेले आहे. आता तळून घ्यायला सुरुवात करूया. दोन्ही साईडने तळून घ्यायचं आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.